जनमानसात EVMला मोठ्या प्रमाणात विरोध असून जनतेला EVM विषयी जनतेच्या मनात संशय निर्माण झाला आहे. जगातील प्रगत राष्ट्रामध्ये मतपत्रिकेवर म्हणजे बॅलेट पेपरवरच निवडणुका घेतल्या जातात. 2019पासून EVMविषयी अनेक तज्ज्ञांनी EVM machine कशी हँग केली जाते यावर प्रात्यक्षिकेसह दाखवून दिले आहे. अनेक ठिकाणी उमेदवारांनी EVMबाबत मतचोरीच्या तक्रारी केल्या आहेत. आजही देशात सर्वत्र EVMचा विरोध होतच आहे. EVM machine खूप खर्चिक आहे. EVM मशीनवरती एक मतासाठी 70 रुपये प्रति खर्च येतो, तर बॅलेट पेपरवरती हेच मतदान 1 रुपयापेक्षाही कमी दरात करता येते. तसेच मशीन मेंटेनन्स, सेक्युरिटी, स्टोरेज यासाठी अनेक खर्च करावा लागतात. तरी मेसर साहेबांना विनंती करण्यात येत आहे की वरील गोष्टींचा विचार करून देशाच्या निवडणूक आयोगास या निवेदनाबाबत कळवून देशातून EVM machine हद्दपार करून भविष्यात सर्व निवडणुका मतपत्रिकेवरती घ्याव्या ही नम्र विनंती.
धाराशिव नागरिकांच्या मध्ये EVMच्या विरोधात खूप शंका कुशंका आहेत आणि म्हणून धाराशिव नागरिकांनी ही रॅली काढायचा निर्णय घेतला होता. 28 तारखेला आमची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये EVM विरोधी कृती समितीची स्थापना झाली. कृती समितीमध्ये आम्ही असं ठरवलं की संपूर्ण भारतीय नागरिक जे आपल्या धाराशिव जिल्ह्यातले आहेत किंवा देशातले आहेत, ह्या नागरिकांच्यामध्ये EVMच्या विरोधात खूप काही प्रश्न आहेत, खूप शंका आहेत, त्याची क्रेडिबिलिटीवरती प्रश्नचिन्ह आहे आणि म्हणून ज्या सरकार निवडून येतात EVMच्या माध्यमातून त्या सरकारवर सुद्धा हा प्रश्नचिन्ह लागू पडतो. म्हणून हा EVM विरोधात आमची ही रॅली आहे. आज आम्ही ही रॅली घेत आहे. या रॅलीच्या माध्यमातून आम्ही सरकार आणि निवडणूक आयोगाला हे निवेदन देत आहोत, आव्हान करत आहोत त्यांना की EVMच्या माध्यमातून जे निवडणूक घेत आहे त्याची क्रेडिबिलिटी नाही आहे, म्हणून मतपत्रिकेवरती तुम्ही मतदान घ्यावे. यामध्ये जगामध्ये भरपूर प्रगत देश आहेत, ते देशांमध्ये सुद्धा मतपत्रिकेवरतीच मतदान घेतले जातात, तर मग आपल्या देशामध्ये का घेतलं जात नाही? निवडणूक आयोग आणि सरकार हे EVMचा हट्ट का धरत आहे? यामागे सुद्धा खूप मोठा प्रश्न जनतेमध्ये उद्भवलेला आहे आणि म्हणून आम्ही या निवडणूक आयोगाला या रॅलीतून हे सांगायचा प्रयत्न करत आहोत की EVM हटाव देश बचाव, EVM हटाव संविधान बचाव आणि EVM हटाव संविधानानं जे आम्हाला मतदानाचा अधिकार दिलेला आहे तो अधिकार बचाव. आणि म्हणून या वेळेला जे 2024ला निवडणूक होणार आहेत ते मतपत्रिकेवरतीच निवडणूक व्हावेत अशी आमच्या सर्वांची मागणी आहे आणि अट्टहास आहे.
पुढचं पाऊल काय असेल जर नाही?
जर नाही केलं तर मग एकाच वेळेला पूर्ण महाराष्ट्र अथवा पूर्ण देशामध्ये एकाच वेळेला जनता रस्त्यावर उतरेल, कारण जनता खूप नाराज आहे, खूप त्रस्त आहे, महागाई वाढलेली आहे. याचा मागचं कारण सुद्धा EVM आहे, कारण EVM वरती मतदान करण्यासाठी एका मताला 70 रुपयाचा खर्च बसतो.
त्यामध्ये EVMचा खर्च 40 आणि VVPAT एक वेगळा पिल्लू त्याला जन्माला घातलेला आहे आणि त्या पिल्लूला खर्च आहे 30 रुपये, असं मिळून एकूण 70 रुपयाचा खर्च बसतो. पण जर हेच मतदान मतपत्रिकेवर घेतलं तर करोडोमध्ये जर पेपर विकत घेतले तर एक मत 5 पैसेपेक्षा सुद्धा कमी बसतो. तर हे खर्च जे आहे हे EVM company त्यांचीच आहे, EVM software त्यांचाच आहे, VVPAT त्यांचाच आहे, EVMचा पेपर त्यांचाच आहे. जो मतदान आम्ही करतो तो पेपरसुद्धा त्यांच्या त्या बॉक्समध्येच पडतो. जनताला कळत नाही आपण कुणाला मत केलेलं आहे. आणि एवढं VVPAT करूनसुद्धा, मतपत्रिका करूनसुद्धा खूप मत गणनामध्ये फरक आढळतो. तर ह्या गोष्टी होत असताना सुद्धा निवडणूक आयोग EVMचा हटास का धरतो? मग हे सगळं होत असताना बॅलेट पेपरवर मतदान घेणं काय वाईट आहे? मग ज्या देशामध्ये कंपनी तयार करते ती स्वतःच देश बॅलेट पेपरवर मतदान घेते, मग आपल्या देशामध्ये बॅलेट पेपरवर मतदान घेण्यास काय प्रॉब्लेम आहे? जनता खूप त्रस्त आहे, कारण EVMचा खर्च हा त्यांच्या खिशातून नाही तर जनतेच्या खिशातून जातो. 400चा गॅस 1200ला गेले, आता जर 2024मध्ये आले तर मला असं वाटतं की 1200चा गॅस 2000ला होईल. कारण का तर EVMचा खर्च हा वाढत जातो, EVMला स्टोरेजचा खर्च येतो, EVMला चार्जिंगचा खर्च येतो, त्याच्या सिक्युरिटीचा खर्च येतो, प्लस त्याला प्रत्येक 2 वर्षी मेंटेनन्सचा खर्च येतो. मग हा खर्च कुठून येतो? हे जनतेतूनच येतो. आणि म्हणून जनता जागरूक व्हावी. जनताला आव्हान आहे की EVMचा विरोध करा. EVMबद्दल जे जनतामध्ये सरकार जे प्रचार करायला लागल्यात त्या प्रचाराला बळी पडू नये. EVMबद्दल काय हकीकत आहे हे जाणून घ्या आणि मगच आपला निर्णय घ्या. आम्ही म्हणतो की EVM हे फ्रॉड आहे, EVM हे त्याची क्रेडिबिलिटी नाही आहे, विश्वासार्हता नाही आहे आणि म्हणून बॅलेट पेपरवरच आपलं मतदान होणं गरजेचं आहे आणि बॅलेट पेपरवरच मतदान व्हावं अशी आमची ठाम मागणी आहे.
हे जर EVMवर हे येणारं जर 2024मधलं जर इलेक्शन झालं तर ह्याच्यानंतर आपल्या देशात इलेक्शन होणार नाही, कारण देश आपला हुकुमशाहीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आज आपण बघतो देशामध्ये एवढी महागाई झालेली आहे, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न आहेत, स्त्रियांवरती अत्याचार होत आहेत, जीवनावश्यक वस्तूंची महागाई झालेली आहे. 60 रुपयाचं पेट्रोल आज 125 रुपयाच्या पुढे गेलेलं आहे. तर एवढी सगळी महागाई या जनतेच्या ज्या काय मागण्या आहेत किंवा जे काही त्रास आहेत तर ह्याचं राजकर्त्यांना काही नाही, काही फरक पडत नाही. आजकाल तर मोदी साहेबांनी पार्लमेंटमध्ये सांगितलं की ह्यावेळेस आम्ही 400च्या पार जाणार आहोत, आम्ही 400 सीटा जिंकणार आहोत. एवढा कॉन्फिडन्स यांना येतो कुठून? म्हणून EVMवरती सगळ्यांचा आमचा अजिबात विश्वास नाही. सर्व जनता आज बघितलं जर आपण गल्लीपासून दिल्लीपर्यंत सर्व जनता आज रस्त्यावर आहे, परंतु मेनस्ट्रीम मीडिया अजिबात ह्याला कुठेही ह्याची दखल घेत नाही. कुठल्याही नॅशनल चॅनलने ही बातमी दाखवली नाही. परवा जंतर मंतरवरती एवढं खूप मोठं आंदोलन झालं, लाखोच्या संख्येने लोक इलेक्शन कमिशनवरती जाऊन मोर्चा काढले, धरणे दिले, आंदोलनं झाले, परंतु मेनस्ट्रीम मीडियाने याची कुठेही दखल घेतलेली नाही का? हां, तर ते दखल घेत नाहीत. म्हणून आत्ताही जे काय जनतेचा जो मीडिया आहे तो सोशल मीडिया आहे आणि सोशल मीडियाच्या माध्यमातूनच आज आपण जनतेमध्ये अवेअरनेस क्रिएट करायचं काम करतो. या देशामध्ये EVMच्या विरोधात आपण रान पेटवायचं काम करत आहोत. म्हणून आम्ही सर्वसामान्य जनतेला हेच विनंती करतो की आपल्या ही जी काही मतं जी आपण टाकतो तर त्या मताची चोरी होत आहे. कारण आज जर बघितलं तर बॅलेट पेपरवर जर इलेक्शन झालं तर मी गॅरंटीने सांगतो ह्या सगळ्यांचे डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु हे लाख आणि दीड दीड लाखाच्या मतानं का फरकानं निवडून येतात? का तर ह्यांचा जीव त्या EVMमध्ये अडकलेला आहे. का टास्क करतात? आज जपानसारखा टेक्नॉलॉजीमध्ये जगात नंबर 1 असणारा देश की ज्याने EVM निर्माण केले ते देश बॅलेट पेपरवरती इलेक्शन घेतात. मग आपल्या देशाला बॅलेट पेपरवर इलेक्शन घ्यायला काय हरकत आहे? आणि याचा खर्च पण खूप कमी आहे. या जनते जी काय त्रस्त झालेल्या आहे जनतेचा ह्या सरकारला काही देणं घेणं नाही. प्रत्येकजण आपली खुर्ची, आपलं मंत्रिपद वाचवण्याच्या नादात आहे आणि जनतेला पूर्णपणे आणि देशाला पूर्णपणे वाऱ्यावर सोडलेला आहे. पूर्ण संस्था विकलेल्या आहेत, सर्व शाळांचं खाजगीकरण झालेलं आहे, सर्व शिक्षण संस्थांमधलं खाजगीकरण करून सर्वसामान्य जनतेचे जे काय शिक्षणाचे अधिकार आहेत ते सर्व पूर्णपणे मारले गेलेले आहेत. म्हणून आमचा अट्टाहास एवढाच आहे की हे EVMवर इलेक्शन न होता बॅलेट पेपरवरती जर इलेक्शन झालं तर जे काय सत्यता आहे ते जनतेसमोर येईल आणि आपल्या देशामध्ये चांगल्या पद्धतीनं लोकशाही नांदेल. जर ह्या इलेक्शनमध्ये जर बॅलेट पेपर नाही आलं तर हे आपलं हे जे इलेक्शन आहे हे सगळ्यात शेवटचे इलेक्शन आपल्या देशातलं असेल, कारण इथून पुढे आपल्या देशामध्ये हुकुमशाहीला सुरुवात होणार आहे.